बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी विरोधात आक्षेपार्ह पोस्टवर तात्काळ कारवाई न झाल्यास अकोला जिल्हा बंद करण्याचा इशारा वंचित युवा आघाडीने दिला आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अकोला पश्चिम विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी विरोधात आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर viral झाली आहे. राजकीय धुराळा या पेजवर 12 नोव्हेंबर रोजी टाकण्यात आलेल्या पोस्टमध्ये आंबेडकरांची चुकीची प्रतिमा दाखवत त्यांची पक्ष भाजपच्या बाजूचे असल्याचा खोटा प्रचार करण्यात आला. या पोस्टमुळे संतप्त झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि सदर पोस्टवर त्वरित गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी ठाणेदारांना दिलेल्या निवेदनात 2 दिवसात कारवाई न केल्यास अकोला जिल्हा जाम करण्याचा इशारा दिला आहे. कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार ही पोस्ट समाजात तेढ निर्माण करत असून निवडणुकीत गैरप्रकारांना प्रोत्साहन देत आहे. कार्यकर्त्यांनी म्हटले की ही बदनामी वंचित बहुजन आघाडीला नुकसान पोहोचवण्याचा कट आहे, त्यामुळे दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. यावेळी प्रदेश महासचिव पातोडे, जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे, जयरामा तायडे, वैभव खडसे तसेच अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पेजवरती आज बाळासाहेब आंबेडकरांच्या बद्दल एक बदनामी करणारी पोस्ट आलेली आहे, ज्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी भाजपला मतदान करा असा आशयाची ती पोस्ट आहे आणि म्हणून वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने जय तायडे यांनी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. हा जो प्रकार आहे तो काँग्रेसच्या IT सेलने केलेला प्रकार आहे. महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडल्या पाहिजे, बाळासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, वंचित बहुजन आघाडीची प्रतिमा ही कलंकित केली पाहिजे या आशयाने ते सगळं झालेलं आहे. आणि महाराष्ट्र पेटवण्याचा हा जो काँग्रेसवाल्यांचा प्रयत्न आहे त्याच्या विरोधात आताच पोलीस स्टेशनला तक्रार दिली. ठाणेदारांनी शब्द दिलाय की उद्या संध्याकाळपर्यंत सायबरमार्फत ते कोण ॲडमिन आहे त्यांचा तपास घेतील आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करतील. त्यांना आम्ही सांगितलंय की उद्या संध्याकाळपर्यंत जर तुम्ही ते करू शकला नाहीत तर मग सगळा प्रचार सोडून वंचित बहुजन आघाडीची सगळी यंत्रणा या पोलीस स्टेशनला असेल आणि महाराष्ट्रात आणि या जिल्ह्यामध्ये जे काही शांतता, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल त्याला सर्वस्वी हे पोलीस स्टेशन, काँग्रेसची मंडळी जबाबदार राहतील. त्यासाठी आम्ही आज इथे आले.